डिसेंबर दोन हजार चोवीसला आहे दत्त जयंती आणि सर्व दत्तभक्तांच्यासाठी ही एक पर्वणीच आहे. त्यामुळे दत्तभक्त हे गुरुचरित्राचं पारायण हे नक्कीच करतात. परंतु ज्यांना गुरुचरित्राचं पारायण जमणार नाही, म्हणजे इच्छा मनात असून देखील गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य होणार नाही, तर त्यांनी या काळामध्ये कुठली सेवा करावी जेणेकरून आपल्यावरती देखील गुरुकृपा ही नेहमी करता राहील, त्याविषयीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला मिळू शकेल. तर चौदा डिसेंबरला दत्त जयंती आहे, त्यामुळे आपल्याला अजून भरपूर वेळ आहे की आपण एकवीस दिवसाची किंवा अकरा दिवसाची सेवाही करू शकतो. तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत प्रचंड शक्तिशाली आहे. गुरुचरित्राचं ग्रंथाचं वाचन जर आपण आपल्या घरामध्ये केलं तर जी काही नकारात्मक एनर्जी असेल ती दूर राहते, घरामध्ये सगळं काही पॉझिटिव्ह घडायला लागते, सकारात्मक एनर्जी घरामध्ये राहते. म्हणजे जे गुरुचरित्राचं पारायण करत असतील त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहीतच आहेत, त्यांना नव्याने सांगण्याची काही गरज नाही. परंतु ज्यांनी अजून गुरुचरित्राचं पारायण केलं नाही, ज्यांना गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा आहे परंतु गुरुचरित्राचं पारायण हे शक्य होणार नाही किंवा खूप जणांना असं वाटतं की त्याचे नियम अटी ही खूप जास्त आहे, त्यामुळे देखील अनेक जण गुरुचरित्राचं पारायण करत नाही. परंतु श्रद्धा जिथे असेल, जिथे भाव असेल तिथे ते गोष्टी आपसुकच घडून जातात. गुरुचरित्र या ग्रंथामध्ये बावन्न अध्याय आहेत, काही काही ग्रंथामध्ये त्रेपन्न अध्याय आहेत. त्यामध्ये ओवी संख्या ही सात हजार चारशे एक्क्याण्णव आहे. आणि गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण जर आपण आपल्या घरामध्ये केलं तर अनेकशा आधिव्याधी ज्या आहेत त्या नष्ट होतात. खूप मोठे मोठे जे संकट असतील ते देखील गुरुचरित्राच्या पारायणाने दूर होतात. तुम्हाला पितृदोष असेल, वास्तुदोष असेल तरीसुद्धा संकल्प करून गुरुचरित्राचं पारायण हे नक्की करावं. तर हे झालं गुरुचरित्राविषयी की गुरुचरित्राचं पारायण करण्याचे फायदे काय आहेत. तसं तर गुरुचरित्र पारायण करण्याचे अनेक फायदे आहेत. लग्नामध्ये अडचणी येत असतील, करिअरमध्ये, शिक्षणामध्ये काही अडचणी येत असतील तर गुरुचरित्राचं पारायण हे अवश्य करावं. संकल्प करून आपल्याला हे पारायण करायचं असते. त्यासोबतच जर काही आरोग्याशी निगडीत अडचणी असतील, म्हणजे काही गंभीर आजार असेल तरीसुद्धा गुरुचरित्राचं पारायण केल्याने शंभर टक्के फायदा हा मिळतोच. त्यामुळे गुरुचरित्राचं पारायण हे अवश्य करावं. म्हणजे मी तुम्हाला अशी शाश्वती देते की गुरुचरित्राचं पारायण जर केलं तर तुमच्यातला कुठलाही तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असो, पितृदोष असो किंवा कुठलीही अडचण तुमच्या जीवनामध्ये असेल तर गुरुचरित्राचं पारायण केल्यामुळे ती शंभर टक्के नाहीशी होते. तुम्हाला तुम्ही अनुभव घेऊन बघा, तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करून बघा, म्हणजे तुम्हाला माझ्यावरती विश्वास बसेल की गुरुचरित्राचं पारायण केल्यामुळे गुरुचरित्र हा ग्रंथ इतका प्रचंड आणि इतका शक्तिशाली आहे की आपण जर का श्रद्धेने जर का त्याचं पारायण केलं तर शंभर टक्के आपल्याला फळ हे प्राप्त होते, आपली इच्छा ही पूर्ण होते. तर गुरुचरित्राचं पारायण करणं सगळ्याच्याने शक्य होत नाही, कारण की वर्किंग आहे, जॉब करतात, घरामध्ये छोटे मुलं आहे, मग गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं? तर अशा वेळी गुरुचरित्राचा एक अध्याय मी तुम्हाला सांगते, तो तुम्ही रोज दत्त जयंतीपर्यंत पठण नक्की करा. तर गुरुचरित्राचा अध्याय क्रमांक नऊ आपल्याला वाचायचा आहे.
दत्त जयंतीपर्यंत रोज एकवीस दिवस अध्याय वाचायचा आहे किंवा अकरा दिवस देखील तुम्ही हा अध्याय वाचू शकता. परंतु संकल्प करून आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहे, कारण करून जर का आपण सेवा केली तर त्याचं पुण्य हे आपल्यालाच मिळते. म्हणजे असं म्हणतात की इंद्रदेव आपलं पुण्य चोरून घेतात, त्यामुळे संकल्प करून कधीही कुठल्याही गोष्टीची सेवा करताना अगोदर संकल्प करावा आणि त्यानंतरच आपण पारायण हे करायचं आहे. तर तुम तुमच्या घराजवळ कुठे स्वामी समर्थांचा मठ असेल किंवा मंदिर असेल किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल, तुम्ही तिथे जा, नारळ किंवा खडीसाखर तुम्ही घेऊन जा, तिथे ते ठेवा आणि त्यानंतर घरी येऊन संकल्प करायचा आहे. संकल्प करताना देवाजवळ दिवा लावायचा आहे. त्यानंतर एक ताम्हण घ्यायचं आहे, हातामध्ये पाणी, फुलं आणि अक्षदा घ्यायचे आहेत आणि आपलं नाव आणि गोत्र सांगायचं आहे. संकल्प करायचा आहे की मी एकवीस दिवस किंवा अकरा दिवस ही तुमचे हा हा अध्याय पठण करणार आहे किंवा गुरुचरित्राचं पारायण करणार आहे किंवा स्वामी समर्थांचं सारामृताचं पारायण करणार आहे. तुम्ही ज्या ग्रंथाचं पारायण करणार असाल, जो अध्याय वाचणार असाल त्याचं तुम्ही संकल्प करायचा आणि हे जे पाणी आहे ते तामणामध्ये सोडायचं आणि हे पाणी तामणामध्ये सोडल्याच्या नंतर हे पाणी तुम्ही कुठल्याही तुळस सोडून कुठल्याही इतर झाडाला तुम्ही टाकून द्यायचं आहे. अशा प्रकारे संकल्प करायचा आहे आणि रोज तुम्ही जो नियमितपणे जो टाईम ठरवला आहे त्या वेळेवरतीच तुम्ही हा अध्याय वाचायचा आहे. म्हणजे तुम्ही नवव्या अध्यायाचं पठण करत असाल तर तुम्ही हा नववा अध्याय वेळेवरती जो टाईम तुम्ही ठरवला आहे, सकाळ किंवा संध्याकाळ किंवा दुपार, तुम्ही त्यावेळेस वाचायचं आहे. फक्त एवढंच एक लक्षात ठेवायचं आहे की दुपारी बारा ते साडेबाराच्या काळामध्ये आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं नाही. म्हणजे ही वेळ जी आहे ही दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते, त्यामुळे या वेळेस आपल्याला पारायण करायचं नाही किंवा कुठलाच अध्याय आपल्याला या वेळेमध्ये वाचायचं नाही. एवढी एक गोष्ट फक्त लक्षात ठेवायची आहे. बाकी दिवसभरात तुम्ही सकाळ, संध्याकाळ, दुपार तुम्ही कधीही हे पारायण करू शकता, तुम्ही कुठलाही अध्याय हा वाचू शकता. तेवढीच एक वेळ आपल्याला तेवढी लक्षात ठेवायची आहे. तुम्हाला असा प्रश्न पडेल की नववाच अध्याय का वाचायचा आहे, कारण की गुरुचरित्राचा चौदावा अध्याय, अठरावा अध्याय देखील खूप महत्त्वाचा आहे. तसं पाहिलं तर संपूर्ण गुरुचरित्रच हे अत्यंत फलदायी आहे, परंतु नववा अध्याय यासाठी आपल्याला वाचायचं की नववा अध्याय वाचल्यामुळे आपल्याला गुरुकृपेने आपल्या कुठल्याही इच्छा आहेत त्या पूर्ण होतात, कुठलीही इच्छापूर्ती आपली होत असते, त्यामुळे नववा अध्याय वाचायचा आहे. तुमच्याच्याने गुरुचरित्राचं संपूर्ण, ज्यांना ज्यांना गुरुचरित्राचं संपूर्ण पारायण करणे शक्य आहे त्यांनी नक्कीच अवश्यच गुरुचरित्राचं पारायण करावं. किंवा आता गुरुचरित्राचं पारायण करताना अनेक जण दत्त जयंतीपासून सात आठ दिवस अगोदर साप्ताहिक पारायण देखील हे करत असतात, तर तुमच्याच्याने जर का तसं शक्य होणार असेल तर तुम्ही तसं देखील गुरुचरित्राचं पारायण करू शकता. तर परंतु ज्यांना शक्य होणार नाही त्यांच्यासाठी सांगते की नववा अध्याय तरी तुम्ही रोज वाचा. आणि तुम्हाला समजा मासिक धर्म आला, पिरियड्स आले किंवा सुतक असलं, तर या तीन गोष्टी आपल्याला हे पारायण करता येणार नाही, आपल्याला हा अध्याय वाचता येणार नाही. तर बाकीचे दिवस तुम्ही हा अध्याय वाचू शकता. तुम्हाला पिरियड आला त्याचे पाच दिवस सोडून तुम्ही नंतर हा अध्याय वाचून घ्यायचा आहे. तुम्हाला आता प्रत्येक जणाला आपापली पिरियडची डेट तर माहीतच असते, तर तुम्ही अगोदर देखील पाच दिवस वाचू शकता, मग पाच दिवस थांबून घ्यायचं आणि परत तुम्ही ती सेवाही कंटिन्यू करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला अकरा दिवस करायचं असेल किंवा एकवीस दिवस करायचं असेल तर तुम्ही हे पारायण नक्की करा. आणि हे पारायण करणारा म्हणजे मी तुम्हाला जसं सांगितलं की संकल्पयुक्त सेवा करावी, कुठलंही संकल्प करून नंतरच आपल्याला ही सेवा करायची आहे. तर तुम्ही पारायण करा आणि तुमचे अनुभव मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पारायण करताना अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की खंड पडू द्यायचा नाही. म्हणजे आपले जर का पिरियडचे पाच दिवस सोडले तर बाकीचे दिवस खंड पडू द्यायचा नाही. रोज त्याच वेळेला तुम्ही जी ठरवून वेळ घेतलेली आहे त्याच वेळेला तुम्ही हा अध्याय वाचायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जय गजानन. धन्यवाद.